मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे. महाराष्ट्रात 77,283 मंदिर ही महाराष्ट्र मंदिरांची भूमी. आक्रमणकर्त्यांकडून मंदिर उद्ध्वस्त, शिवकाळात मंदिराचं वैभव परतलं. दगडी बांधकाम असलेली मंदिर, मंदिरामुळे इतिहासाची ओळख, मंदिर आपला सांस्कृतिक वारसा. भारतात सर्वाधिक मंदिर ही महाराष्ट्रात आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हेच सत्य आहे. महाराष्ट्रात 77,283 मंदिर आहेत. पण हे सत्य पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिर आहे तिथं सर्वाधिक परकीय आक्रमण झाले आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिर आहेत. त्यासोबतच पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिर आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणामुळे उद्ध्वस्त झालेली मंदिर पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिर ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहेत. काळ्या आणि राखाडी दगडांचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिर सर्वांचं लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरामध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे मंदिर डोंगर फोडून गुहाच्या आत बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचं मिश्र स्वरूपात वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येतं. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्रांचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्यांच्या स्थापत्य कलेतून होते आणि म्हणूनच मंदिर ही एक प्रकारची टाईम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.